नमस्कार, मी डॉक्टर अनंतभूषण रानडे. सप्टेंबर महिना हा रक्ताच्या कर्करोगाचा महिना म्हणून मानला जातो. इथे साजरा केला जातो हा शब्द चुकीचा आहे, कारण ह्याच्यात साजरा करण्याजोगं काही नसतं, पण ह्या महिन्याला म्हणून विशेष महत्त्व आहे. रक्ताचा कर्करोग ही एक गोष्ट किंवा एक घटना नाही. रक्ताचा कर्करोग म्हणजे अनेक प्रकारच्या कर्करोगांचा एक समूह आहे, जे रक्ताशी निगडीत कर्करोग आहेत असे. म्हणजे काय की समजा पांढऱ्या पेशींशी निगडीत कर्करोग असला तर त्याला ल्युकेमिया, लिम्फोमा असं म्हटलं जातं, किंवा जर प्लाझ्मा सेल्स नावाचे रक्तात आणखीन एक विशिष्ट प्रकारचे सेल्स असतात, म्हणजे पेशी असतात, तर त्या पेशींचा जो कर्करोग असतो त्याला मायलोमा म्हटलं जातं. त्यामुळे रक्ताचा कर्करोग म्हणजे हा एक असं नसून त्याचे अनेक प्रकार असतात आणि त्या प्रकारांबद्दल आपण आज थोडीशी माहिती घेणार आहोत. हा महिना जनकल्याण रक्तपेढीतर्फे रक्ताच्या कर्करोगाबद्दल लोकांना माहिती व्हावी, सगळ्यांना त्याच्याबद्दल काय ट्रीटमेंट असते, त्याची लक्षणं काय असतात हे समजावं म्हणून आजचा सगळा प्रपंच आपण मांडलेला आहे. तर सगळ्यात प्रथम आपण हा विचार करूया की रक्ताच्या कर्करोगाची लक्षणं काय असतात. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की रक्ताच्या कर्करोगात काहीही लक्षण नसताना सुद्धा कर्करोग होऊ शकतो, कारण रक्त हा अवयव आपल्याला बाह्यांगाला दिसत नाही आणि त्यामुळे रक्ताचे अनेक आजार हे तपासण्या केल्याशिवाय कळत नाहीत. पण मग रक्ताच्या कर्करोगाची काहीच लक्षणं नसतात का? तर नाही, लक्षणं असतात. त्यातलं पहिलं लक्षण म्हणजे थकवा येणं, ज्याला इंग्रजीत फटीग असं म्हणतात. तर फटीग येणं किंवा थकवा येणं हे पहिलं लक्षण, आणि त्याचं वरवर पाहता काही कारण कळत नाही. खाणं पिणं व्यवस्थित असतं, व्यायाम व्यवस्थित असतो, पण थकवा मात्र येत असतो. तर अशा प्रकारचा थकवा हा कधीकधी रक रक्ताच्या कर्करोगाचा थकवा सुद्धा असू शकतो. दुसरी जी खूण आहे किंवा दुसरं जे लक्षण आहे ते वारंवार कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची इन्फेक्शन्स होणं किंवा जंतूंचा संसर्ग आपल्याला होणं. आता कोविडपासून जंतू संस्कर संसर्ग आणि इन्फेक्शन हे खूप कॉमन शब्द झालेत, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना त्याची माहिती आहे. पण जर वारंवार इन्फेक्शन्स होत असली तर रक्तात काहीतरी ॲबनॉर्मल आहे, काहीतरी बिनसलंय हे आपल्याला समजू शकतं. तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे अतिशय छोटं जरी लागलं किंवा छोटी जखम झाली तरी त्यातनं खूप मोठा रक्तस्राव होऊ शकतो. आणि अशा प्रकारचा रक्तस्राव जेव्हा होतो तेव्हा बहुतेक रक्तातले जे घटक असतात, उदाहरणार्थ प्लेटलेट नावाचा जो घटक असतो तो कमी झाल्यामुळे अशा प्रकारचे जे सिम्पटम्स असतात किंवा लक्षणं असतात ते आपल्याला दिसू शकतात. आधीच आपण पाहिलं की रक्ताचा कर्करोग म्हणजे एक नसून अनेक आहेत. तर मग त्यातले जे स्पेसिफिक कर्करोग आहेत, उदाहरणार्थ ल्युकेमिया हा जो कर्करोग आहे त्याच्यात बरेच वेळेला पांढऱ्या पेशी वाढणं हे आपल्याला ब्लड रिपोर्टमध्ये समजू शकतं, किंवा मायलोमामध्ये हाडं दुखणं, बोन पेन्स ज्याला म्हणतात, किंवा दुखणं हे जाणवू शकतं. लिम्फोमामध्ये अवधानाच्या वाधाण्याच्या गाठी येणं ज्याला लिम्फनोड्स म्हणतात लिम्फनोड्सचा मराठीतला लिम्फनोडला शब्द जो आहे तो आहे लसिका ग्रंथी. त्यामुळे त्या लसिका ग्रंथींची वाढ होणं किंवा हाताला काहीतरी अवधान लागतंय, कुठेतरी जाणवतंय, अशा प्रकारची लक्षणं ही या रक्ताच्या कर्करोगाची असतात. नेहमीप्रमाणे एक इथे महत्त्वाची वॉर्निंग किंवा सूचना की ह्या गोष्टी आहेत म्हणजे रक्ताचा कर्करोग आहे असं नाही. ह्या गोष्टी जर असल्या तर रक्ताचा कर्करोग असू शकतो किंवा असायची शक्यता असते. मेडिसिनमध्ये त्याला इनकम्प्लीट सायन्स म्हणलं जातं, कारण इनकम्प्लीट का, तर एकाच्या बरोबर एक असं उत्तर कुठलंही नसतं. सिम्पटम्स किंवा लक्षणं अनेक जरी असली तरी त्या लक्षणांची कारणंही अनेक असतात. उदाहरणार्थ लिम्फ नोड ज्या वाढतात त्या टी बीमुळे वाढू शकतात, इतर इन्फेक्शन्समुळे वाढतात, त्या इतर गोष्टींमुळेही वाढतात, पण रक्ताच्या कर्करोगातही त्या वाढू शकतात. त्यामुळे असं जर काही सापडलं तर वैद्यकीय सल्ला हा वेळच्या वेळी घेतला जावा. लक्षणं तर आपण पाहिली. आता पुढची गोष्ट येते म्हणजे अशी काही लक्षणं दिसली आणि आपण डॉक्टरकडे जर गेलो तर तपासण्या काय करतात. तर रक्ताच्या कर्करोगाच्या बाबतीत त्या मनाने तपासण्या ह्या मर्यादित स्वरूपाच्या असतात. म्हणजे काय, सर्वप्रथम रक्ताच्या तपासण्या केल्या जातात, ज्याच्यात रक्तातले घटक जे आहेत ते व्यवस्थित आहेत ना हे बघितलं जातं आणि मग त्याप्रमाणे पुढच्या तपासण्या सुरू होतात. त्याच्यात काही वेळेला लिम्फोमासारख्या आजारात रेडिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स किंवा इमेजिंग टेक्निक्स जी असतात, ज्याच्यात सी टी स्कॅन असतो, सोनोग्राफी असते, एम आर आय असतो किंवा न्यूक्लिअर मेडिसिनची जी टेक्निक्स आहेत, पेट स्कॅन असतो, तो केला जातो. त्यांनी ह्या आजाराची व्याप्ती किती आहे ते कळू शकतं काही वेळेला. पण ल्युकेमियासारख्या आजारात यातलं काहीच जर नसलं तर रक्तावरच तो आजार कसा आहे हे समजतं. बहुतेक सर्व रक्ताच्या आजारांमध्ये बोन मॅरो ॲस्पिरेशन आणि बायोप्सी ह्या दोन महत्त्वाच्या इन्व्हेस्टिगेशन्स किंवा तपासण्या ह्या केल्या जातात. बोन मॅरो म्हणजे काय, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण जेव्हा मटणाची नळी चोखतो तेव्हा त्या नळीतनं काय चोखतो, ते असतं बोन मॅरो. म्हणजे हाडाच्या आतल्या बाजूला, मराठीतला त्याला शब्द आहे रक्तमज्जा. तर त्या रक्तमज्जेचे जे आजार असतात ती रक्तमज्जा काढून तपासल्यावर समजतात. बरेच वेळेला रक्ताचे कर्करोग सुद्धा बाहेर काहीच समजत नाहीत, पण बोन मॅरो तपासणी केल्यावर मात्र ते समजू शकतात. त्यामुळे बहुतांश सर्व रक्ताच्या आजारात, कर्करोगच असं नाही, बोन मॅरो ॲस्पिरेशन आणि बायोप्सी हे सांगितलं जातं आणि ते केलं जातं. बोन मॅरो ॲस्पिरेशन बायोप्सी नंतर त्याच्यावर पुढे बऱ्याच तपासण्या असतात. उदाहरणार्थ फ्लो सायटोमेट्री नावाची तपासणी आहे, ज्याच्यात फ्लो सायटोमेट्रीमध्ये आपण एका विशिष्ट प्रकारच्या पेशी वाढत नाही आहेत ना, किंवा वाढत असल्या तर त्या कुठल्या वाढत आहेत हे बघतो आणि यावर आपल्याला उत्तमरित्या सगळ्या गोष्टी समजू शकतात. एकदा रक्ताच्या कर्करोगाची लक्षणं दिसली किंवा त्याचं निदान झालं, निदान हे तपासण्यानंतरच होतं, त्याच्या आधी अर्थात तुमचे डॉक्टर तुम्हाला शारीरिकदृष्ट्या तपासतात आणि शारीरिक तपासणीनंतर ह्या तपासण्या सांगितल्या जातात. काही वेळेला रेडिओलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स केल्यानंतर ह्या तपासण्या सांगितल्या जातात. त्यामुळे मला बोन मॅरो ॲस्पिरेशन आधी सांगितलं, त्याला नंतर का सांगितलं, अशा प्रश्नांना फारसा अर्थ नसतो. ते करणं आवश्यक हे असतंच. एकदा त्याचं निदान झालं की तो कुठल्या प्रकारचा कर्करोग आहे हे पाहिलं जातं, त्याचं स्टेजिंग केलं जातं. स्टेजिंग म्हणजे त्याची पायरी कुठली. एकदा ते सगळं लक्षात आलं की त्या अनुषंगाने मग पुढच्या ट्रीटमेंट्स ठरतात. आता रक्त हा अवयव म्हणून जर आपण विचार केला तर तो आपल्या संपूर्ण शरीरभर असतो. त्यामुळे ऑपरेशन करणं किंवा सर्जरी ही ट्रीटमेंट मोडॅलिटी फारशी वापरली जात नाही, रादर ती वापरात आणताच येत नाही. दुसरी तितकीच महत्त्वाची गोष्ट असते जी एरवी इतर कॅन्सरच्या बाबतीत आपण बघतो ती म्हणजे रेडिएशन. तर रेडिएशनचा वापर रक्ताच्या कर्करोगामध्ये काही वेळेला केला जातो, पण तो वापरसुद्धा इतर आजारांइतक्या कॉमनली केला जात नाही. त्यामुळे मुख्य ट्रीटमेंट जी असते ती किमोथेरपी किंवा ज्याला आपण सिस्टमिक ट्रीटमेंट म्हणतो, सिस्टमॅटिक नाही, सिस्टमिक ट्रीटमेंट ती आपण वापरतो. सिस्टमिक ट्रीटमेंट म्हणजे काय? आपल्या संपूर्ण शरीराला, सिस्टीमला दिली जाणारी ट्रीटमेंट किंवा त्याच्यावर केले जाणारे उपचार. तर त्या उपचारांद्वारे याच्यावर ट्रीटमेंट करता येते. त्यामुळे अर्थातच सुरुवात ही किमोथेरपीपासून होते. त्याच्यात टार्गेटेड थेरपीज आलेल्या आहेत, त्याच्यात अगदी बोन मॅरो ट्रान्सप्लांटपर्यंत इतर सगळे उपचार केले जातात. या उपचारांचा खर्च ते कसे आहेत याच्यावर ठरतो. उदाहरणार्थ किमोथेरपी, क्रॉनिक लिम्फोसायटिक ल्युकेमिया नावाचा एक कॅन्सर आहे, त्याच्यासाठीची किमोथेरपी जी आहे ती तोंडाद्वारे दिली जाते, ओरल मेडिकेशन्स असतात आणि अतिशय कमी खर्च त्याला येतो. पण त्याच्यात सुद्धा जर आपण पुढच्या ट्रीटमेंटचा विचार केला तर तो खर्च वाढत जातो. बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा जर खर्च असला तर साधारणतः तो दहा ते पंधरा लाखापर्यंत जातो आणि ती जी प्रोसेस असते ती खूप लांब असते. त्याच्यात पेशंटचं संपूर्ण बोन मॅरो म्हणजे रक्तमज्जा ही बदलली जाते, त्यामुळे त्याचा खर्च वाढतो. पण ओव्हरऑल सर्वसाधारणपणे किमोथेरपीचा खर्च हा काही हजार रुपयांपासून लाख रुपये, दीड लाख रुपये, तीन लाख रुपये अशा प्रकारे असतो. एकदम प्रत्येक वेळेला ट्रीटमेंटचा खर्च सांगता येणं सोपं नसतं, कारण ट्रीटमेंटमध्ये काय काय घडत जातं ह्याच्याप्रमाणे ट्रीटमेंट बदलत जाते आणि त्याप्रमाणे खर्च हा बदलत जातो. पण याचा अंदाज तुम्ही निश्चित तुमच्या डॉक्टर्सना ट्रीटमेंट सुरू होण्यापूर्वी विचारू शकता, कारण अंदाज त्याचा देता येतो, त्याच्यात बदल काय काय घडू शकतात हेही सांगता येतं. आणखीन एक गोष्ट आपल्याला इथे विचारात घ्यायची की रक्ताचा कर्करोग जर झालेला असला तर काळजी काय घ्यायची, आपण काळजी काय घ्यायची. ट्रीटमेंट तर चालू राहतेच, ट्रीटमेंट व्यवस्थित होते, त्याच्याबद्दल काही प्रश्न नसतो. पण दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वतः आपल्याला कुठल्याही प्रकारचा जंतूंचा संसर्ग होऊ द्यायचा नाही, कारण एकदा याच्यावरची उपचार पद्धती सुरू झाली की आपल्याला ज्या आपल्या पांढऱ्या पेशी असतात त्या खाली जातात आणि त्यामुळे चटकन इन्फेक्शन होऊ शकतं, कुठल्याही प्रकारचा जंतू संसर्ग पटकन होतो. मग काळजी काय घ्यायची, तर कुठल्याही प्रकारचा जंतू संसर्ग होऊ नये म्हणून काळजी घ्यायची. म्हणजे थोडक्यात काय करायचं, कोविडच्या काळात आपण जसे शहाण्यासारखे वागत होतो तसं आता आपण वागायचं.
म्हणजे कुणालाही आजाराजवळ शक्यतो जायचं नाही, कुठल्याही प्रकारचा जंतुसंसर्ग होऊ द्यायचा नाही. जंतुसंसर्ग होतो जनरली दोन मार्गातनं, कुठल्या? हवा आणि अन्नपाणी. त्यामुळे जिथे दूषित हवा असेल, दूषित याचा अर्थ पोल्युटेड हवा नाही, दूषित हवा याचा अर्थ कुठल्याही रुग्णाच्या जवळ ज्याला श्वसन संस्थेचे आजार झालेत किंवा असे आजार झालेत अशा रुग्णाच्या जवळ शक्यतो जाऊ नये आणि त्याच्याशी संसर्ग टाळावा. आणि दुसरी तितकीच महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे अन्नपाणी. त्यामुळे जर कर्करोग झालेला असला आणि ट्रीटमेंट चालू असली तर अन्न हे अत्यंत शुद्ध स्वरूपात घेतलं गेलं पाहिजे आणि पाणीसुद्धा उकळून गार करून प्यायचं. पाणी पाण्याला उकळी आल्यावर वीस मिनिटं उकळायचं आणि मग गार करून प्यायला हरकत नाही. बर्फ खायला हरकत नसते, गार पाणी प्यायला हरकत नसते, पण ते पाणी मात्र उकळून शुद्ध करून मग गार केलेलं पाहिजे. आणि तोच भाग आपल्या देशात आपण अन्नाच्याही बाबतीत पाळावा की कुठल्याही प्रकारचे उघड्यावरचे अन्नपदार्थ किंवा कुठल्याही प्रकारचे न शिजवलेले किंवा प्रक्रिया न केलेले अन्नपदार्थ वापरू नयेत. म्हणजे काय, चहा चालेल का? तर हो, चहा चालू शकेल, पण तो चहा हा उकळून लगेच घ्यावा किंवा पुढच्या काही तासात घ्यावा, कारण उकळण्याच्या प्रक्रियेमुळे त्यातले जंतू मरतात आणि चहा प्यायला प्रॉब्लेम नसतो. तसं बघायला गेलं तर बाकीच्या अन्नातही भारतीय अन्न जे असतं त्याच्यात आपण प्रत्येक गोष्टीवर प्रक्रिया केलेली असते, केलेली नसते ती कोशिंबिरींवर आणि लोणच्यांवर. तर तेवढे पदार्थ टाळावेत. शक्यतो विकतचं अन्न, शिळं अन्न हे खाऊ नये, कारण ते केव्हाचं आहे ते माहिती नसतं. ते तयार करून जर बराच काळ लोटलेला असतं तर त्याच्यातही जंतू संसर्ग त्याच्याद्वारे आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे अन्नाच्या बाबतीत, खाण्यापिण्याच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यायची असते. माफक व्यायामही याच्यात आपण चालू ठेवायचा असतो, कारण व्यायामामुळे आपल्या शरीरात इतर चांगले बदल घडत असतात ज्याचा उपचारासाठी उपयोग होतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी स्पेशली रक्ताच्या कर्करोगांच्या बाबतीत खूप काळजीपूर्वक करायची असते ती म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारे आपण जखम होऊ द्यायची नसते. उदाहरणार्थ स्त्रिया जेव्हा स्वयंपाक करत असतात तेव्हा सुरी किंवा विळी ही अतिशय काळजीपूर्वक वापरावी किंवा चालता फिरताना सुद्धा आपल्याला जखमा होऊ नयेत याची काळजी ही विशेषत्वाने आपल्याला घ्यायची असते. हा जो महिना आहे हा रक्ताच्या कर्करोगाचा महिना आहे किंवा रक्ताच्या कर्करोगाकडे लक्ष दिलं जावं म्हणून हा महिना आहे, त्याच्याबद्दल जनजागृती केली जावी असे संकेत आहेत. मी इथे आज येऊन बोलायचं कारण असं की जनकल्याण रक्तपेढी जी आपली आहे पुण्यातली, अतिशय प्रसिद्ध आणि स्वच्छ रक्तपेढी आहे. त्या रक्तपेढीमध्ये बरेच वेळेला असं होतं की रक्त उपलब्ध नसतं आणि जगात जर सर्वश्रेष्ठ दा-, दान कुठलं असलं तर ते ना पैशाचं ना असतं ना इतर कुठल्याही गोष्टीचं असतं, तर ते रक्तदान हे असतं. कारण एका रक्तदात्यामुळे काही वेळेला एका रुग्णाचा जीव वाचू शकतो आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मला माझी तुम्हाला हात जोडून विनंती अशी आहे की कृपया रक्तदान करा. रक्तदान करण्यात बरेच वेळेला गैरसमज खूप असतात की आपल्या शरीरातलं रक्त कमी होईल, मला तर काही होणार नाही ना, तर असं होत नाही. कारण आपलं रक्त जे असतं ते लगेच तयार होतं. इनफॅक्ट अगदी काटेकोरपणे बघायला गेलं तर आपल्या शरीरात ताजं रक्त तयार झालेलं असतं. त्यामुळे जरूर रक्तदान करा आणि इतरांचे प्राण वाचवा, हे सर्वश्रेष्ठ दान आहे. धन्यवाद.